त्या चिंचेच्या झाडावर ती बाई बसली होती आणि आम्ही नेमके थंयसूनच गाडी घेऊन पुढे गेलो. वाटेत एक पूल लागला आणि त्या पुलाच्या खाली कोणतरी बुडता असा आवाज येऊक लागलो. खाली वाकान बघतो तर एक लहान पोरगो बुडत होतो. तेका वाचवूक गेलो तेवढ्यात जा काय समोर दिसलो ता बघून आम्ही मरता मरता वाचलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी गावाकडचे पाच भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसय आणि हे अनुभव आसत ते आपले सबस्क्रायबर सालरेश पादरे यांनी आपल्याक पाठवल्यानी आसा. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही सुद्धा म्हाका ह्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवूक शकतास. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या या भयंकर अनुभवांकडे. अनुभव क्रमांक एक. ह्यो जो अनुभव असा तो मी आणि माझ्या मामान घेतलो होतो. तर झाला असा, आमच्या घराचा काहीतरी काम करूचा होता, पण कोण मजूरदार गावत नाही होतो, कारण ते दिवाळीचे दिवस होते. कसा बसा करून मामान एका कामगाराक शोधून काढल्यान आणि तो तेका घराकडे घेऊन इलो. साधारण तो दिवाळीचो दुसरोच दिवस होतो. तो कामगार इलो, साधारण एका दिवसाचंच काम होता. त्यांनी लगेचच कामाक सुरुवात केल्यान, पण ता काम आटपेपर्यंत रात्रीचे नऊ साडेनऊ झाले. आम्ही तेका जेवकव घातलो, कारण दिवसभर त्यांनी काम केल्यान होता आणि तो बाजूच्याच गावातलो असल्यामुळे मामा म्हणालो की आपण एका आता सोडून येऊया, कारण चलत आता इतक्या लांब तो खंय जातलो. म्हणून मी, मामा आणि तो कामगार मामाच्या स्कूटरवर सून तेका सोडूसाठी आम्ही आपले गेलो आणि त्याचं गाव होता त्या गावात तेका नेऊन पोचवलं. आणि येताना मी आणि मामा आम्ही दोघेच जण परत आमच्या गावाकडे येत होतो. रात्रीचे दहा साडेदहा झाले असतील आणि तेव्हा गावाकडे दहा नंतर बाहेर शक्यतो कोण पडायचं नाही, त्यामुळे रस्त्यावर कोणच नाही होता. मामाक एकट्याक येऊक नको म्हणून त्यांनी म्हाका वांगडाक घेतलेल्यान. पण त्या रात्री आमच्यासोबत जो काय प्रकार घडलो तो आम्ही दोघवले कधीच विसराक शकलो नाय.
चांगलो रस्तो होतो, पण येता येता वाटेत आमकां एक मोठा चिंचेचं झाड लागला आणि त्या चिंचेच्या झाडाची एक वेगळीच कथा होती, जी संपूर्ण आजूबाजूच्या गावकऱ्यांका चांगली प्रचलित होती. असा म्हणायचे की आधीच्या काळी त्या चिंचेच्या झाडाखाली एका बाईक जिवंत पुरलेला होता आणि त्यामागचा कारण ऐकशाल तर तुमच्या अंगार काटो येत. तेव्हाच्या काळची लोकं खंयच्या तरी अशा चमत्कारावर विश्वास ठेवणारी होती. तेंका कोणीतरी सांगितल्यान की तुम्ही जर तुमच्या गावातल्या एका गर्भवती बाईक त्या चिंचेच्या झाडाखाली जिवंत पुरलास तर तुमच्या गावाची भरभराट होतली, सोना नाना तुमका अचानक सापडतला असं तेंका कोणीतरी सांगितल्यान. आणि त्या सगळ्याक भुलान त्या गावचो सावकार होतो त्यांनी जबरदस्ती त्या बाईक ते जिवंत पुरल्यानी. ती बाई राजस्थानी होती. तेव्हा गावकऱ्यांमध्ये जास्त कोण विरोध करायचा नाही. जुन्या काळात हे सगळं प्रकार घडलेलो, पण अजून तागत ही गोष्ट मात्र खूप प्रचलित होती, ज्यामुळे लोक त्या चिंचेच्या झाडाखाली जाऊ घाबरायची. पण ह्यो विषय आमच्या नुसतं डोक्यातच होतो, कधी कोणाक ते काय अनुभव येऊक नाय. पण त्या रात्री मात्र जेव्हा आम्ही थंयसून येत होतो तेव्हा अचानक माझं लक्ष त्या चिंचेच्या झाडावर गेलो. तर माका नेमकी त्या झाडाच्या फांदीवर ही उंच धिप्पाड बाई बसलेली दिसली. पूर्णपणे तिचं शरीर पांढराफट पडला होता, लांब लचक पाय जे वरच्या फांदीपासून रस्त्यापर्यंत लोंबकळत होते. मामानं बघितल्यान आणि मीव बघितलंय. बघता क्षणी आमच्या दोघांच्या तोंडासून काही शब्दच फुटत नाही होते, इतके आम्ही जबरदस्त घाबरलो. असो प्रकार ह्या आधी कधी कोणी ऐकाकत नाही होतो ना कोणी बघितल्या नव्हतं. अचानकच ता सगळा घडला. कदाचित तो वेळ खराब होतो आणि आम्ही त्या बाईच्या तावडी सापडलेलो. काय करूच आता समजत नाही होता. गाडी थांबवणार तरी कशी, रात्र झालेली, मागे पुढे कोणच नाही. मामान ठरवल्यान की आपण बाजूसून वेगान पास व्हायचा, हय थांबला तर जीवाक धोको असा, म्हणून त्यांनी वेगान थंयसून पुढे पळवल्यान. बघता बघता आम्ही त्या बाईच्या बाजूसून वेगान पुढे पास झालो. आमकां म्हायती नाही होता की पुढे काय होतला, पण जशे आम्ही थंयसून फुडें जातो तेव्हा थोडं माझ्या जिवात जीव इलो, कारण तेव्हा काय घडाक नाय. आम्ही फक्त देवाचं नाव घेत होतो. मामा म्हणालो काही एक घाबरा नको आणि मागे वळान बघू नको. मी घट्ट मिठी मारून मामाच्या पाठी लपान होतोय. माका अडेतडे बघूची हिंमत होत नाही होती. आणि तेवढ्यात जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान आम्ही दोघवले हादरान गेलो. आमच्या कानावर कोणतो तरी आवाज पडाक लागलो.
पण ती भाषा मात्र काय समजत नाही होती. पण नंतर नंतर जेव्हा तो आवाज अजून स्पष्ट येऊक लागलो तेव्हा माझ्या कानी पडला,
मारो बाळ माने दे.
ती एक राजस्थानी भाषा होती. ता ऐकताच माझ्या अंगार काटो चिलो. काय करूचं समजत नाही होता. माका तेव्हा वाटलं की आता आमचं काय खरा नाय, आता ही बाई काय सोडूची नाय. मामा आपलो गपचूप गाडी चालवत होतो आणि मनोमन आम्ही दोघवले खूपच घाबरलेलो. कोणाक काय बोलायचं काय करायचं कायच कळना झालेला. पण त्या चिंचेच्या झाडापासून जवळजवळ पाच एकशे मीटरापर्यंत तो आवाज आमच्या कानी पडतच होतो आणि त्यानंतर तो थांबलो. पण तोपर्यंत आम्ही मात्र मनोमन देवाचं नावच घेत होतो. आमका बाकी काय सुधारलं नाही. जसं तो आवाज थांबता तेव्हा वायच आमचं थोडं जीवात जीविलो आणि मग रामराम करत आम्ही कसे बसे घराकडे येऊन पोचलो. घराकडे येताच मामाने ह्यो सगळो प्रकार घरच्यांका सांगितल्यान. घरच्यांनी या जेव्हा ऐकल्यानी तेव्हा तर ते चांगलेच घाबरले. मग आजीन ताबडतोब आमका घराच्या बाहेर उभा करून आमच्या हरसून ओवाळून काढल्यान, जेणेकरून काय जर थंयचं इला असत तर बाहेरच्या बाहेर निघान जायत. आणि मग त्यानंतर आजीक खूप तशी माहिती होती. मग तिने आमका देवाऱ्यात नेल्यान आणि थंय कसले कसले मंत्र म्हणान आमच्या दोघांच्या हातात एक धागो बांधल्यान, जेणेकरून आमका काय पुढे त्रास होता नये. आणि नशिबान नंतर तसा काय घडाक नाय. जो काय अनुभव होतो तो आमका फक्त त्या चिंचेच्या झाडापुरतो चिलेलो. त्याच पट्ट्यात ती बाई आमका दिसली आणि ते सगळे आवाज आमच्या कानी पडले. पण तिने काय आमका तसं करूक नाय. कदाचित आमची वेळ इली होती पण काळ नाय, म्हणून आम्ही थोडक्यात वाचलो. तर असं काहीसं होतं पहिलो आमचो अनुभव. आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या अनुभवाकडे. अनुभव क्रमांक दोन, बैलगाडीचो रात्रीचो प्रवास. ह्यो अनुभव माझ्या आजोबांनी घेतल्यानी होतो. त्यांच्या लहानपणी तेव्हा कोणचे असे गाडये वगैरे नसायचे, त्यामुळे लांबचो जर काय प्रवास असत तर बैलगाड्यांचोच प्रवास केलो जायचो. पण तेव्हा रस्त्याक ना लाईटी ना बाकी काय, ज्यामुळे पूर्ण ओसाड आणि अंधारी रस्तो असायचो. पण बैल मात्र बरोबर रस्त्यान चलायचे, ज्यामुळे शक्यतो लाईटीची गरज भासायची नाही. एक कंदील लटकवलं की लोका बैलगाडीत बसून रात्रीचो प्रवास करायचे. तर असेच एकदा माझे आजोबा रात्रीचो प्रवास करत होते. ते खंयच्या तरी गावात गेलेले आणि रात्री ते आपल्या गावात परत येत होते. आजोबांबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर ते लहानपणापासून खूपच धीरिष्ट, म्हणजे म्हणतात ना, भूताखेतांका ते सहसा घाबरणारे नाही होते. आणि एक दिवशी खरोखरच त्यांची एका भूताशी गाठ पडली.
तर झाला असा, ते रातचे बैलगाडीन एकटेच येत होते आणि तेवढ्यात मधल्या जंगली रस्त्यात एक बाई त्यांच्या बैलगाडीच्या आडवी इली. एवढ्या रात्री त्या बाईक बैलगाडीच्या आडवं इलेला बघून आजोबा म्हणाले, अरे एवढ्या रातची ही बाई हय करता काय? असं होणं तर शक्यच नाही होता. त्यामुळे पहिलोच अंदाज आजोबांनी लावल्यानी की ही काय बाई धडाची वाटत नाही. आणि तेवढ्यात त्या बैलगाडीच्या समोर इल्यामुळे बैल आपले थांबले. तशी ती बाई आजोबांका म्हणाली, अहो मालक, माका पुढच्या गावापर्यंत सोडशाल काय? खूप उपकार होतील. खूप रात्र झाली हा आणि माझा बाळ थंय वाट बघत असतला. मी गपचूप मागे बसतय, माका फक्त थंय नेऊन सोडा. शक्यतो रात्रीचा असं कोण वाटेक गावला तर तेका गाडयेत बसाक घेवचा नसता हेची आजोबांका चांगली कल्पना होती, कारण तेव्हाच्या काळात मोठ्या प्रमाणात असे भुताटके फिरायचे. आजोबा पहिलेच वळखले आणि ते म्हणाले, नाही नाही, मी काय तुका सोडत बिडत नाही आहे, तू कशी ती तुझ्या ह्यानी जा, मी नाही सोडूच आहे. तशी ती बाई परत म्हणाली, अहो मालक, असं काय करतास? बाई माणसावर दया करा आणि थोडाच अंतरा, कधी संपात काळाचा नाय. पण आजोबा शेवटपर्यंत त्या बाईक सोडूक काय तयार नाही. त्यामुळे ती बाई भडाकली आणि तिने आपलं रूप दाखवूक सुरुवात केल्यान. आणि बघता बघता आजोबांच्या डोळ्यात देखत त्या बाईन आपला खरा रूप घेतल्यान. ता रूप बघता क्षणी आजोबांका कळाला की ही भुताटकीच असा आणि मी थोडक्यात वाचले की हिका आतमध्ये घेऊक नाय. पण ती भुताटकी तशी पाठ सोडणारी नाही होती. ती म्हणाली की आता तुम्ही कसे जातास तेच बघताय. तिने बैलगाडीचा चाकच धरल्यान. तेव्हा आजोबांनी पटकन बैलांका चाबूक मारल्यानी आणि तेंका ते पळवूक लागले. पण बैलांची ताकद त्या भुताटकीच्या समोर कमी पडाक लागली. बैलगाडी जागची हला नाय. त्या बाईन चाकच तसा घट्ट धरून ठेवल्या नव्हता. आता काय करायचं? आजोबा जोर काढून काढून बैलांका पळवत होते, पण बैलगाडी जागची हला नाय. ते थंय चांगलेच अडकले होते. पण त्यानंतर आजोबांच्या हातात बैलांचो चाबूक होतो, पूर्ण चामड्याचो. तो चाबूक त्यांनी घेतल्याने आणि चाटकन त्या भुताटकीच्या हातार वडल्याने. आणि तुमका तर माहिती असा, चामड्याक भुताटकी घाबरता म्हणून लोका चामड्याचा चप्पल घालतात. आणि त्यावेळी सुद्धा ताच झाला. चाबूक हातार बसताच ती भुताटकी कोकलाक लागली आणि तिने हात सोडल्यान. आणि त्या संधीचो फायदो घेवन आजोबांनी बैलांका पळवल्यानी. तशी बैलगाडी चलाक लागली. पण ती भुताटकी सहसा पाठ सोडणारी नाही होती. जशी बैलगाडी पळता तशी ती धावत धावत इली आणि परत तिने मागसून बैलगाडी पकडल्यान. तसे बैल थांबले. आजोबांनी परत चाबूक घेतल्याने साटकन तिच्या हातार वाढल्याने. जसे ते चाबूक मारायचे तशी ती बाई बैलगाडी सोडायची. अक्षरशः चार पाच वेळा आजोबांनी त्या भुताटकीक चापकान मारल्याने. आणि तेव्हा कधी त्या भुताटकीन आजोबांची पाठ सोडल्यान असो काहीसो किस्सो आजोबांनी माका स्वतः सांगितल्यानी होतो.
तेव्हाच्या काळी असे भरपूर किस्से घडायचे आणि तेव्हा माणसंसुद्धा खूप धीरिष्ट होती. अशा छोट्या मोठ्या भुताटकीक ते घाबरायचे नाही. आजोबांनी पहिल्यांदा आयुष्यात अशा भुताटकीक मारल्याने होता आणि तेव्हा ते मग सुखरूप आपल्या घराकडे सुद्धा येऊन पोचले. नंतर त्यांका काय त्रास झालो नाही. पण वाटेत जर त्यांनी चुकान जरी त्या भुताटकेक बैलगाडीत बसवल्याने असता तर मात्र काहीतरी नक्कीच घडला असता. पण नशिबान आजोबांका ता कळाला आणि त्यांनी तिका वर चढाक देवक नाय म्हणून ते थोडक्यात सुटले. तर असं काहीसं होतं आपलं दुसरं अनुभव. आता आपण वळाया आपल्या तिसऱ्या अनुभवाकडे. अनुभव क्रमांक तीन, नदीत बुडणारो पोर. तर ह्यो जो अनुभव असा तो माझ्या मामाच्या एका मित्रासोबत घडलो होतो. तुमका तर माहिती असा, पाणथळ ठिकाणी बरेच जण बुडान मरतात, कधी कोण आत्महत्या करतात, ज्यामुळे त्यांचे आत्मे त्या ठिकाणी कधी कधी अडकतात. असंच काहीसो प्रकार मामाच्या मित्रासोबत घडलो होतो. एक मोठा पूल होता आणि खालसून एक नदी वाहत होती. पुलाच्या खाली मोठमोठे पिलर होते आणि ते असं गोल धक्को बांधलेलो होतो आणि त्या धक्क्याच्या कडेसूनच पाणी वाहत होता. साधारण संध्याकाळचे सहा वगैरे वाजले असतील आणि ह्यो मामाचो मित्र असंच फिरता फिरता त्या पुलाच्या खाली गेलो. आजूबाजूक तसा कोण नाही होता. पुलावरसून गाडये मात्र जायत होते, पण ते अधूनमधून मध्ये सगळीकडे एकदम शांतता व्हायची. तर साधारण सव्वा सहाच्या दरम्यान तो आपलो थंय उभो होतो. तेवढ्यात तेका एका पोराचो आवाज ऐकाक येवंक लागलो. कोणतरी आराडता, वाचवा वाचवा, बुडलय बुडलय असो तो आवाज होतो. तो आवाज ऐकान तो मित्र आपलो हडेतडे बघता की कोण आराडता. तेवढ्यात त्याचं लक्ष त्या पुलाखाली गेलो. खाली एक पिलर होतो आणि तेका गोल असो चौथरो केलेलो. त्या चौथऱ्यावर एक पोर अडकलेलो आणि त्याच्या बाजून पूर्ण व्हावता पाणी होता. त्या पोराक थंय रडताना आणि ओरडताना बघून मामाचो मित्र म्हणालो, अरे थंय काय करता तू, थंय कसो काय गेलं? तेका काय समजलाच नाय. तो पोर बरा काय बोला नाय, वाचवा वाचवा नुसती त्यांनी बोंबच घातलेल्यान. शेवटी मग ह्यो म्हणालो की आता आपल्याक काहीतरी करूकच होया. ह्यो तसो पट्टीचो पेवणारो होतो. किती नदीक पाणी असन दे, ह्यो उडी घालून पेवायचो. त्यावेळी त्यांनी काय जास्त विचार करूक नाय. ह्यांनी सरळ उडी टाकल्यान आणि पाणी कापत तो त्या पिलरापर्यंत जाऊन पोचलो. थंय गेल्यावर त्यांनी त्या मुलाक सांगल्यान, चल मी तुका आता कडेक नेतय. तशें त्या मुलान एका हात दिल्यान. जसो तो मुलाचो हात धरता आनी कडेक घेवन जावंक बघता तेव्हा तेका जाणवला की ह्यो पोरगो तर मरणाचो जड हा. म्हणजे दिसाक तो पोरगो साधारण आठवी नववीतलो वाटा होतो, पण त्याचं वजन मात्र दोन तीन पुरुषांसारख्या जड वाटाक लागला. इतक्या वजन घेवन पेवना जवळजवळ अशक्यच होता.
त्यामुळे मित्र म्हणालो, अरे ह्याचं वजन एवढा कसा काय लागता? तो आपलो मागे वळान बघता की काय नेमको ह्यो प्रकार हा. पण जसं तो मागे वळान बघूक लागलो तेव्हा तेका त्याचा जा काय रूप दिसलं ता बघून तर त्याच्या पायाखालची जमीनच सराकली. त्या पोराचा पूर्ण डोक्या फुटलेला, पूर्ण रक्त बोंबाळ झालेलो. असा वाटत होता की तो उंचावरसून पडान दगडार बिगडार त्याचा डोक्या आपटला आणि पूर्णपणे अर्धो भाग बीग झालो असत. इतका विचित्र त्याचं रूप होता. ता दृश्य बघता क्षणी ह्यानी ते अंगच काढल्यान. तेका कळान चुकला की ह्यो काहीतरी भुताटकेचो प्रकार हा. ता कळताच त्यांनी पटकन त्याचो हात सोडल्यान आणि जीव घेवन तो काटाच्या दिशेन पळाक लागलो. पट्टीचो पेवणारो ह्यो कसोच जावन काठार पोचात. पण त्याच आधी पटकन त्याचो कोणतरी मागसून पाय धरल्यान आणि खाली खेचूक लागलो. पाय खेचूक लागल्यावर ह्यो पट्टीचो पेवणारो कसो पेवतलो? ह्यो लागलो बुडाक, हात पाय मारता, पण काय केलं तो वर रवाक तयार नाय. शेवटी मग त्यांनी मोठमोठ्यान आरड घालूक सुरुवात केल्यान. त्याचा नशीब इतक्या चांगला की नेमके कोणतरी अजून काही दोगतीक जण पुलाखाली दारू पिऊक इले होते आणि त्यांनी एका बघितल्याने एका बुडताना बघून त्यांनी पटापट दोघा तिघांनी उडी टाकल्यानी आणि कसा तरी एका पकडून वर खेचल्यानी आणि काठार घेऊन इले. माणसाचो वेळ कधी कधी चांगलो असताना तो असो, ती जर माणसा थंय इली नसती तर ह्यो आज जितो नसतो ह्या मात्र निश्चित होता. पण त्याचो वेळ चांगलो निघालो म्हणून तो थंयसून सुटलो. काठार इल्यावर सगळेजण म्हणाक लागले, अरे काय झाला एवढ्या संध्याकाळचो ते काय करतं? तू इतको घाबरलेलो की पहिल्यांदा काय बोलाकच त्याका सुधरत नाही होता. पण नंतर कसो बसो धीर करून तो शांत झालो आणि मग त्यांनी ह्यो सगळो प्रकार तेंका सांगितल्यान. त्या दारुड्यांनी ह्या सगळं ऐकल्यानी आणि तेंका तर झटकोच बसलो, कारण इतके दिवस ते रात्रीचे दारू पिऊक यायचे पण तेंका कधी असा अनुभव गावला नाही. पण माझ्या मामाच्या मित्रासोबत ह्यो असो प्रकार घडलेलो आणि अचानकच घडलो ता बघून ते चांगलेच घाबरले. तेव्हापासून ते परत कधी त्या पुलाखाली दारू पिऊक येऊक नाय आणि मामाच्या मित्रांसुद्धा परत कधी पुलाखाली ढुंकानसुद्धा बघूक नाय. आता तो काय प्रकार होतो ता नाय माहिती, पण त्या मुलाचो असंच कसो तरी जीव गेलेलो असतलो, ज्यामुळे त्याचो अतृप्त आत्मो त्या ठिकाणी भटकत होतो. आणि मामाचो मित्र नेमको त्या फेऱ्याक गावलो आणि चांगलंच अडकलेलो, पण त्याचं नशीब चांगला म्हणून तो थोडक्यात मरता मरता वाचलो. तर असो काहीसो होतो माझ्या मामाच्या मित्राचो ह्यो एक भयंकर अनुभव. असेच अजून दोन भयंकर अनुभव आसत, पण ते आता मी तुमका पुढच्या भागात ऐकवतलय. पण ते जर तुमका अनुभव ऐकायचे असतील तर तुम्ही ह्या व्हिडिओक जास्तीत जास्त लाईक आणि कमेंट करून सांगा की पुढचे अनुभव तुमका ऐकायचे आहेत की नाही.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपले आजचे तीन सत्य अनुभव. अजून दोन बाकी असत, ते मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईन. पण त्याआधी लाईक, शेअर आणि कमेंट करूक विसरा नको. आणि या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.